पत्रकारांना धमकावलं तर 50,000 रुपये दंड, 24 तासात तुरुंगवास, पंतप्रधान मोदी यांचं प्रतिपादन. भारतातील पत्रकारिता संकटातून जात आहे. सत्याचा आवाज बुलंद करणाऱ्या पत्रकारांवर हल्ले दिवसेंदिवस वाढत आहेत. पत्रकारांच्या सुरक्षेच्या बाबतीत भारत हा सर्वात धोकादायक देशांच्या यादीत आहे. देशात दरवर्षी शेकडो पत्रकारांना वार्तांकन करताना जीव गमवावा लागतोय. बातम्या देताना पत्रकारांना धमकावणं सर्रास झालं असलं तरी आता पत्रकारांना धमकावणाऱ्यांची खेर नाही. आता पत्रकारांशी गैरवर्तन करणारा कोणीही तुरुंगात जाऊ शकतो. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशातील पत्रकारांना गैरवर्तन करणाऱ्या किंवा धमकावण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना 50,000 रुपयाचा दंड ठोठावला जाईल अशी घोषणा केली आहे. 50,000 रुपयाचा दंड होऊ शकतो. याशिवाय त्यांना 3 वर्षापर्यंत तुरुंगवासही होऊ शकतो. धमकावण्याच्या आरोपाखाली अटक केलेल्यांना सहजासहजी जामीन मिळणार नाही असं योगी म्हणाले. त्यामुळे पत्रकारांशी उद्धटपणे वागू नका आणि पत्रकारांचा आदर करण्याचं काम करा. अलीकडेच महाराष्ट्रात मीडिया कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचा हिंसाचार किंवा प्रसारमाध्यम आणि माध्यम संस्थांच्या मालमत्तेचं नुकसान झाल्याची प्रकरणं समोर येत आहेत. सीएम योगी आदित्यनाथ म्हणाले की जर कोणत्याही पत्रकाराला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर त्याच्याशी तात्काळ संपर्क करा आणि तुम्हाला धमकी देणाऱ्यांना 24 तासाच्या आत तुरुंगात पाठवलं जाईल. पत्रकारांशी आदराने बोला, त्यांची किंमत तुम्हाला महागात पडू शकते, असं मुख्यमंत्री योगी यांनी कडक शब्दात सांगितलं. विशाल क्रांती वृत्तसेवा.